मुलींच्या संरक्षणार्थ मॅरेथाॅन दौड. पाचवी ते सातवी बालगटातून प्रथम क्रमांक जान्हवी उबाळे, आठवी ते दहावी गटातून वैशाली कडगुंटी प्रथम क्रमांकाचे विजेते झाले. ग श्री गणेशोत्सवानिमित्त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे श्री दत्त चौक येथून उत्सवाध्यक्ष विनायक महिंद्रकर, ट्रस्टी अध्यक्ष बसवराज येरटे यांच्या हस्ते सकाळी आठ वाजता हिरवा झेंडा दाखवून मॅरेथॉन महाराष्ट्राचे राज्यगीतानंतर दौडला प्रारंभ करण्यात आला. विकृत प्रवृत्तीच्या विरोधात मुलींना स्वावलंब बनवण्यासाठी रन्स फॉर गर्ल्स सेफ्टीचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तीनशे ते चारशे विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. मध्यवर्ती मंडळातर्फे घोषवाक्य लिहिलेले टी शर्ट देण्यात आले होते. ही मॅरेथॉन दौड दत्त चौक, राजवाडे चौक, नवी पेठ, गंगाविहीर, चौपाड, मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, चाटीगल्ली, मंगळवारपेठ पोलीस चौकी, सराफ बाजार, मधला मारुती, माणिक चौक, सोन्या मारुती, दत्त चौक, सरस्वती मंदिर येथे सांगता करण्यात आले. तीन ते चार किलोमीटरचा टप्पा होता. या स्पर्धेसाठी पोलीस प्रशासन, मध्यवर्ती ट्रस्टी, उत्सव समिती पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. या स्पर्धेतील विजेत्यांना माजी आमदार दिलीपराव माने यांच्या हस्ते मध्यवर्तीच्या माध्यमातून मेडल, प्रशस्तीपत्र देण्यात आले. या पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी ट्रस्टी सुनील रसाळे, माजी आमदार ट्रस्टी नरसिंग मेंगजी, उत्सव समिती अध्यक्ष विनायक महिंद्रकर, ट्रस्टी श्रीशैल बनशेट्टी, उपाध्यक्ष विजय पुकाळे, सोमनाथ मेंढके तसेच माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, माजी नगरसेविका रोहिणी तडवळकर, लताताई फुटाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संजय शिंदे, गौरव जक्कापुरे यांनी मानले. उत्सव उपाध्यक्ष चक्रपाणी गज्जम, उत्सव कार्यवाह आकाश हरकुड, संतोष खंडेराव, मल्लीनाथ सोलापुरे, आशिष उपाध्ये, विजयकुमार बिराजदार, विरेश सक्करगी, दिलीप पाटील, द्वारकाप्रसाद तावनिया, अभिषेक रमपुरे, अशोक कलशेट्टी, प्रसाद कुमठेकर, गिरीश शहाणे, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद येरटे आदींची उपस्थिती होती.
मिनी मॅरेथॉन स्पर्धा पण आयोजित केली होती. त्या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे म्हणून आमचे नेते दिलीपराव माने मालक यांना आम्ही आयोजित केलं. त्यांनी या ठिकाणी आले, आमच्या विनंतीला मान देऊन मध्यवर्तीच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि एवढं सांगतो, मालक, ही संस्था फार मोठ्या लोकांनी उभा केलेली आहे. धर्मवीरराव पाटील, ऋषी बनशेट्टी, आप्पा कोसंदर अशा लोकांनी ही संस्था उभा केली. ती संस्था आज ही युवक जपतायत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आज या ठिकाणी आलेले जे आयोजकांना मी विनंती करतो, आपले जे शिक्षक आहेत ज्यांनी स्पर्धेचं नाव घेतलं आहे.
असते, पण आपण सगळ्यांनी हे स्लोगन खूप चांगलं घातलेलं आहे.
हा, रन फॉर गर्ल सेफ्टी अशा पद्धतीने घातलेला आहे आणि ही खूप गरज आहे. आता गरजही पडली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता आमचे रसाळे साहेबांनी सांगितलं की संस्था खूप मोठ्या मोठ्या लोकांनी उभा केलेल्या आहे, उभा केलेल्या असून अजून टिकून आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. कुठल्या प्रकारचं ह्या संस्थेमध्ये राजकारण नाही. सगळ्यांनी आपण एका दृष्टीनं आपण सगळ्यांनी त्यांना एक राजकीय प्लॅटफॉर्मवरून आपण सगळ्यांनी मदत करूया आणि आपल्याला सगळ्याला शुभेच्छा देतो. गणेश चतुर्थी म्हणजे आता गणेशाची स्थापना मला वाटतं विसर्जनाचं नऊ दिवस झाले, आता उद्या विसर्जन होणार आहे, दहा अकरावा दिवस. त्याच्यात सगळ्यांनी सहभाग व्हावा आणि आपली महाराष्ट्र संस्कृती आपण देशाला दाखवून द्यावी एवढंच बोलतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.